कधी लिंगाच्या आधारावर, कधी जातीच्या आधारावर, कधी धर्माच्या आधारावर आणि कधी रंगाच्या आधारावर भेद केला जातो, त्याचं शोषण केलं जातं. अशी सगळी लोक या आंबेडकरी चळवळीशी कनेक्टेड आहे आणि त्यांना न्याय देण्याचं काम फक्त आंबेडकरी चळवळच करू शकते. की बाबासाहेबांनी आम्हाला मूळ मंत्र दिले शिका, तर या शिक्षणासाठी आम्ही उद्ध्वस्त झालो तरी चालेल, आम्हाला व्याजाने पैसे घ्यावे लागले तरी चालेल, आम्हाला घरदार गहाण ठेवावं लागलं तरी चालेल, आमच्या अंगावरचे कपडे विकावं लागले तरी चालेल, पण आम्ही मुलाला शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि या एकमेव धोरणामुळे बौद्ध समाजाचा उद्धार झालेला आहे असं मी मानतो.
जय गायकवाड जाहीरपणे समाजातील नेत्यांना आणि काही कार्यकर्त्यांना डायरेक्टली दलाल बोलतात, मग हे कसं काय तुम्ही बोलताय लोकांना? आपण लोकांनी जे प्रस्थापित पक्ष आहे त्यांच्याबरोबर युती करायची नाही, आघाडी करायची नाही. जर युत्या करायच्या नाहीत, आघाडी करायची नाही, तर मग आपण निवडून कसे जाणार, निवडून कसे जाणार त्यांच्यासोबत? श्यामदादा जाहीरपणे तुम्हाला तुमच्याकडे बघून तुमच्याकडे हात करून बोलले की अशा अनेक किरणांचा आता जय व्हावा. म्हणजे श्यामदादांना कुठेतरी असं वाटतंय जय गायकवाडांच्या माध्यमातून त्यांना आंबेडकरी चळवळीमधले तरुण दिसतात आहे की यांनी आता ही चळवळ खांद्यावर घ्यावी.
ज्या लोकांनी या चळवळीसाठी खूप काही गमावलंय किंवा या चळवळीसाठी खूप काही केलंय, त्याच्यापैकी बऱ्या लोकांना या चळवळीने खूप काही दिलंय असंही म्हणता येईल. परंतु काय झालं, ज्यावेळेस भेटत गेलं काळांतराने त्या भेटण्याच्या हौशेपोटी अजून काहीतरी पदरात पडावं किंवा अजून काहीतरी मिळावं या हौशेच्या पोटी या चळवळीची दिशा बदलली आणि या चळवळीची दशा आज अत्यंत वाईट झालेली. बघा, 1956ला आपलं धर्मांतर जरी झालं तरी आंबेडकरी चळवळ जी आहे ही फक्त बौद्धांची चळवळ नाही. एक मी या ठिकाणी स्पष्ट नमूद करू इच्छितो, या देशातलाच नाही तर या जगातला जो जो शोषित वर्ग आहे, जो जो पीडित वर्ग आहे, जो जो खालचा वर्ग आहे, ज्याचं सातत्याने कधी लिंगाच्या आधारावर, कधी जातीच्या आधारावर, कधी धर्माच्या आधारावर आणि कधी रंगाच्या आधारावर भेद केला जातो, त्याचं शोषण केलं जातं, अशी सगळी लोक या आंबेडकरी चळवळीशी कनेक्टेड आहे आणि त्यांना न्याय देण्याचं काम फक्त आंबेडकरी चळवळच करू शकते.
मग एकंदरीत 56 नंतर तुम्हाला असं वाटतं का की बाबासाहेबांचे जे अनुयायी आहेत त्यांच्या राहणीमानामध्ये, एकंदरीत त्यांच्या जीवनमानामध्ये म्हणजे बदल झाला, विलक्षण बदल घडला?
100% बाबासाहेबांसोबत ज्यांनी धर्मांतर केलं त्या लोकांमध्ये निश्चित सगळ्यात प्रथम जर या व्यवस्थेने काही केलं असेल किंवा इथल्या लोकांनी काही केलं असेल तर त्यांनी व्यवसाय बदलले, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो वर्ग आहे त्याचा जो उद्धार झाला, म्हणजे मी अनेक ठिकाणी चर्चा करतो तर लोक सांगतात की यांचा आरक्षणामुळे उद्धार झाला, पण तुम्ही लक्षात घ्या, आरक्षण घेणारे अनेक जाती आहेत आणि अनेक जातींमधना एक जात जी आहे ती बौद्ध झालेली जात आहे. परंतु त्या इतर जातींचा पाहिजे तसा उद्धार झाल्याचा आरक्षणामुळे आपल्याला दिसून येत नाही. त्याचं कारण आहे की बाबासाहेब आंबेडकरांना पूर्णपणे त्या एका जातीने स्वीकारलं आणि बाबासाहेबांनी जो प्राधान्य दिलं की शिका, यांनी शिक्षणाला प्राधान्य दिलं. शिकल्यानंतर जो व्यवसाय आपला होता पारंपरिक, म्हणजे आपल्याला जो व्यवसाय आजोबांकडून, पंजोबांकडून, वडिलांकडून आलेला होता, ते बदलण्याचं काम फक्त या बौद्ध समुदायाने केलं. त्यामुळे बौद्ध समुदायामध्ये अनेक अधिकारी वर्ग निर्माण झाला, अनेक इंजिनियर्स निर्माण झाले, अनेक डॉक्टर्स निर्माण झाले, अनेक वकील निर्माण झाले, अनेक न्यायाधीश झाले आणि या सगळ्यांनी मिळून ही व्यवस्था परिवर्तन करण्याचं काम केलं आणि त्यामुळे बौद्ध समुदायाचा एक उद्धार झाला. आणि तो उद्धार झाल्यानंतर इथली जी इतर समाजाची लोक आहेत त्यांना तो खुपसायला लागला आणि मग यांना कसं तरी मागं ओढायचं आणि यांचा आदर्श घेऊन इतर समाजाने बाबासाहेब आंबेडकरांना स्वीकारायचं नाही म्हणून एक फार मोठं षडयंत्र या महाराष्ट्रामध्ये रचलं गेलं. आणि जो SC मधला, ST मधला इतर वर्ग होता तो या बौद्ध समुदायापासून तोडण्याचं काम या व्यवस्थेने केलं आणि त्यांना सातत्याने सांगितलं की बघा, तुमचं आरक्षण बौद्धांनी पळवलं म्हणून तुमची ही दिशा झालेली आहे. आणि या वर्गाने त्या थोटांवर किंवा त्या अफवांवर विश्वास ठेवला आणि आज तुम्ही बघाल की SC मधल्या अनेक जाती या सातत्याने बौद्धांना आरक्षणावरून टार्गेट करत असतात.
बरोबर.
आणि पण तुम्ही जर त्याचा डेटा काढला, म्हणजे आता तुम्ही बघा सब क्लासिफिकेशन पण झालेलं आहे आरक्षणाचं.
बरोबर.
आणि अनेक जातींची ती मागणी होती की सब क्लासिफिकेशन झालं पाहिजे.
पाहिजे.
पण मी तुम्हाला ठामपणे सांगतो आणि अनुभवातून सांगतो माझ्या की सब क्लासिफिकेशन झाल्यानंतर पण या जातींचा उद्धार होणार नाही. त्याचं कारण आहे की तुम्ही जोपर्यंत डोळस होत नाही, तुम्ही जोपर्यंत अंधश्रद्धा न करत नाही, तुम्ही जोपर्यंत कर्मकांड न करत नाही आणि तुम्ही जोपर्यंत उघड्या डोळ्यांनी तुमच्या समस्यांकडे पाहत नाही, तुम्ही तुमचा पारंपरिक व्यवसाय बदलत नाही, तुम्ही स्वतःच्या उद्धाराचे मार्ग शोधत नाही, तोपर्यंत कोणत्याही घटकाचा उद्धार होऊ शकत नाही.
पण तुम्हाला काय वाटतं की आंबेडकरी चळवळीतील जे लोक आहेत किंवा बाबासाहेबांचे जे बौद्ध झालेले अनुयायी आहेत त्यांनीच केवळ आरक्षणाचा फायदा घेतलाय का, असं आहे का?
अजिबात नाही. आरक्षणाचा फायदा SC ST वर्गामध्ये जेवढ्या जाती येतात त्या सगळ्यांनी घेतलेला आहे, पण बौद्धांना पण त्याचा कुठेतरी फायदा झाला हे नकारता येणार नाही. परंतु संख्येच्या आधारे जर तुम्ही पाहिलं तर पाहिजे तेवढा फायदा बौद्ध समुदायाचा त्या आरक्षणातून झालेला नाहीये. हा, बौद्ध समुदायाचं मी तुम्हाला हे सांगू शकतो की निश्चितच त्यांनी बाबासाहेब आंबेडकर स्वीकारला आणि बुद्ध स्वीकारला म्हणून त्यांचा उद्धार झाला. म्हणजे तुम्हाला अनुभव जर मी सांगेल की एखादी सफाई कामगार करणारी महिला आहे, सफाई का आणि वडिलांचा मृत्यू झालेला आहे, आणि त्या घरात फार उपासमारीची वेळ आहे, त्या घरात खायला अन्न नाही, पण ती बाई जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी असेल तर ती काबाड कष्ट करेल, भिकेला लागेल, पण मुलाला बोलेल तू पहिले शिक्षण घे.
बरोबर.
परंतु हाच जर तुम्ही इतर कुठल्या प्रवर्गाशी याचं कम्पॅरिझन केलं, म्हणजे मी तसं अनालिसिस आणि कम्पॅरिझन करत असतो आणि केलेलं आहे, तर सगळे तसे आहे म्हणता येणार नाही, तर बहुसंख्य पण अशी लोक आहे ही त्या वयात मुलांना शिक्षण सोडून स्वतःसोबत त्या परिस्थितीमध्ये कामाला नेतात आणि ती मुलं शिक्षणापासून बाद होतात.
बरोबर.
मग हा जो समुदाय आहे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी कनेक्टेड झालेला आहे, यांचं एक ठरलेलं आहे की बाबासाहेबांनी आम्हाला मूळ मंत्र दिले शिका, तर या शिक्षणासाठी आम्ही उद्ध्वस्त झालो तरी चालेल, आम्हाला व्याजाने पैसे घ्यावे लागले तरी चालेल, आम्हाला घरदार गहाण ठेवावं लागलं तरी चालेल, आमच्या अंगावरचे कपडे विकावे लागले तरी चालेल, पण आम्ही मुलाला शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही.
बरोबर.
आणि या एकमेव धोरणामुळे बौद्ध समाजाचा उद्धार झालेला आहे असं मी मानतो.
संभाजी भिडे, संभाजी भिडे हा जो प्रकरण आलं आणि अगदीच म्हणजे तुम्ही लाईमलाईटला आले त्या एका मुद्द्यावर, कारण तुम्ही असं वक्तव्य केलं की संभाजी भिडेंना जो कुत्रा चावलेला आहे तो कुत्रा मी दत्तक घेतो, असं काय तुमचं वक्तव्य होतं.
येस.
मुळात पहिले संभाजी भिडे कोण आणि हा प्रकरण काय ते आपण जरा आम्हाला सांगावं.
बघा, संभाजी भिडेंची ओळख जी आहे ती महाराष्ट्राला आहे.
बर.
ते एका प्रतिष्ठानाचे अध्यक्ष आहेत, शिवप्रतिष्ठान काहीतरी असं नाव आहे. पण त्यांचं सामाजिक कार्यासोबत त्यांच्यावर एक असा इतिहास आहे की ज्याच्यामध्ये दंगली घडवणं किंवा हिंसक होणं किंवा हिंसा करणं. तर मी एक प्राणीप्रेमी म्हणून माझ्या घरात जर तुम्ही बघितलं तर माझ्या घरात मी जन्माला आलो तेव्हापासून कुत्रे आहेत, श्वान आहे, आम्ही त्यांना पाळतो. किंवा माझ्या ऑफिसला असेल, माझ्या बिल्डिंगमध्ये असेल, अनेक कुत्र्यांना मी सांभाळायचं काम, त्यांची ट्रीटमेंट करायचं काम करतो. तर ज्या वेळेस संभाजी भिडेंना कुत्रा चावला, म्हणजे कुत्रा चावणं ही अतिसामान्य घटना आहे, तो कुणालाही चावू शकतो. पण संभाजी भिडेंना कुत्रा चावला आणि ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली आणि सगळ्या मीडियाने, म्हणजे इथं रोज दलितांचे मुर्दे पडतायत, इथं हजारो तरुण रोजगार नाही म्हणून आत्महत्या करतायत, इथं शिक्षणापासून वंचित झालेला घटक, पाणी मिळत नाही असा अनेक घटक, आदिवासी घटक म्हणजे 5-5, 10-10 किलोमीटर पायी चालतोय. अशा अवस्थेत इथल्या जो प्राईम मीडिया आहे, मेन स्ट्रीम मीडिया आहे, त्यांना संभाजी भिडेला कुत्रा चावला ही प्रमुख बातमी वाटते आणि एकदम हास्यपद बातमी. पण त्या बातमीचा इफेक्ट असा झाला की एक अर्ध संघटन किंवा एक अर्धा माणूस जर हिंसक असेल आणि त्याला जर कुत्रा चावला असेल तर नक्कीच त्या कुत्र्याचा खून होऊ शकतो, अशा पद्धतीचं त्या लोकांचं इमेज आहे.
तर माझी त्यांना विनंती होती की तुम्ही त्या कुत्र्याचा खून करू नका किंवा तुम्ही त्याला इजा पोचू नका. तो जर कुत्रा तुम्हाला चावला असेल तर त्याला मी दत्तक घेतो, तो जर खरोखर काही आजारी असेल, त्याला काही झालं असेल तर त्याची ट्रीटमेंट मी करतो. पण तुम्ही जो हिंसेचा मार्ग निवडलेला आहे तो तुम्ही माणसांबद्दलही करू नका आणि जनावरांबद्दलही करू नका. कारण माझं बुद्धावर प्रेम आहे आणि बुद्ध सांगतात की कोणताही मनुष्य मात्र, प्राणी मात्रा, अगदी मुंगी यांची तुम्ही हिंसा करू नका. आणि जर एखादा हिंसक माणूस ज्याला कुत्रा चावतो तर नक्कीच त्याचे समर्थक त्या कुत्र्याला इजा पोचवतील अशी माझी भावना होती. आणि त्या भावनातून मी ते वक्तव्य म्हणजे अगदी मी पोस्ट केली होती. त्याच्यावर मीडियावाल्यांनी ती बातमी केली आणि ती बातमी माझी बाईट घेतली आणि ती लावली.
<laughs> नाही, ती बरीच गाजली म्हणून हा प्रश्न मी जाणून पुढे विचारला तुम्हाला की काय होतं ते प्रकरण. आत्ता सध्याच्या घडीला बाबासाहेबांच्या चळवळीतली जी लोक आहेत यांना सामाजिक परिवर्तन यांच्यामध्ये झालेलं आहे, राजकीय कुठपर्यंत यांची झेप गेलेली आहे?
बघा, राजकीय जी झेप तुम्ही म्हणताय, मला असं वाटतं की राजकीय झेपाला अजून आपण सुरुवातच केलेली नाही.
बर.
आपण ज्याला राजकारण म्हणतो किंवा आपण ज्याला सत्ताकारण म्हणतो तर त्याला मी गुलामीकरण म्हणेल.
हम्म. हम्म. हम्म.
आणि गुलामीकरण करून सत्ताकारण होतं हा जो मिथ किंवा ही जी अफवा समाजात पसरवली जाते, <coughs> सॉरी, ही याच्यासाठीच पसरवली जाते की आंबेडकरी चळवळीची दिशा बदलू नये आणि तरुणांनी नवा विचार घेऊन समोर येऊ नये आणि तरुणांनी नव्या राजकारणाची मांडणी करू नये.
हम्म. हम्म.
त्यामुळे तुम्ही सातत्याने या राजकारणाचं जर तुम्ही बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे 1990 नंतरचं जे राजकारण आहे आंबेडकरी चळवळीचं, ते आंबेडकरी चळवळीचं एकूण आंबेडकरी समाजाचं अजून मागासवर्गीयकरण कसं होईल, अजून गुलामीकरण कसं होईल हे करणारं राजकारण. आणि हेच राजकारण पिढ्याना पिढ्या तुम्ही चालवलं पाहिजे. पिढ्याना पुढ्या तुम्ही ह्याच राजकारणाची, हीच आमची राजकारणाची दिशा असली पाहिजे. म्हणून सातत्याने एक चर्चा असते की बघा, युती आघाडी केल्याशिवाय तुम्ही तर काही निवडून येऊ शकत नाही, तुम्हाला काही तर सन्मानच मिळू शकत नाही.
हम्म. हम्म.
पण माझा प्रश्न आहे की तुम्ही अनेक युती आघाड्या केल्या, तुम्ही पदरात काय पाडून घेतलं किंवा या समाजाची दिशा काय बदलली किंवा या समाजाची दशा काय बदलली, याचं तुम्ही आम्हाला अनालिसिस दिलं पाहिजे ना.
हम्म. पण जय गायकवाड श्यामदादांच्या कार्यक्रमात आता जे ॲडव्होकेट किरण चन्नेवर हल्ला झाला भिवंडीमध्ये, जय गायकवाड जाहीरपणे समाजातील नेत्यांना आणि काही कार्यकर्त्यांना डायरेक्टली दलाल बोलतात, मग हे कसं काय तुम्ही बोलताय लोकांना?
बघा, जे दलाली करतील त्यांना दलाल म्हटलंच पाहिजे. तुम्ही एक लक्षात घ्या की समाजात दोन प्रकारचे कार्यकर्ते असतात.
हम्म.
एक कार्यकर्ता असतो तो फार स्वाभिमानी असतो आणि त्याचं ध्येय असतं की समाजामध्ये काहीतरी उभं राहिलं पाहिजे आणि या समाजाचा उद्धार झाला पाहिजे. आणि तो कार्यकर्ता जर युती आघाडी करत असेल किंवा कोणाला समर्थन देत असेल तर त्याचं त्या मागचं एक दृष्टिकोन असतं की मी इथे गेल्यानंतर एक कॉमन मॅक्झिमम किंवा कॉमन मिनिमम प्रोग्राम ठरवता येईल आणि माझ्या समाजाचा मला काहीतरी उद्धार करता येईल, माझ्या तरुणांना रोजगार देता येईल, माझ्या तरुणांना शैक्षणिक संस्थांमध्ये ऍडमिशन मिळवून देता येतील, माझ्या तरुणांचे स्कॉलरशिप फ्रीशिपचे प्रश्न सुटतील, माझ्या तरुणांचा जो सामाजिक आणि आर्थिक स्तर आहे तो उंचवाल. आणि एक दुसरा वर्ग असतो, त्याला मी दलाल म्हणतो. तो दुसरा वर्ग असा असतो की या समाजाशी त्याला काही घेणं देणं नसतं, पण तो सातत्याने मी या समाजाचा नेता आहे हे तो भासवत असतो आणि ते भासवत असताना त्या समाजाला मूर्ख बनवण्याचं काम तो करतो की मी तुमचा नेता आहे. आणि ज्या वेळेस त्या समाजासाठी मागण्याची वेळ येते त्यावेळेस तो समाजासाठी काही मागत नाही, तर तुम्ही मला काहीतरी द्या आणि मला श्रीमंत करा. आणि मला श्रीमंत करण्याची ही जी भानगड आहे आणि जास्तीत जास्त सध्या ते कार्यकर्ते आहेत, ते असेच कार्यकर्ते आहेत की ते समाजाला मूर्ख बनवतात. म्हणजे मी असे कार्यकर्ते बघितले की ज्यांच्या पायात चप्पल नव्हती, पण समाजाची दलाली करून आज त्यांचे दोन दोन मजली, चार चार मजली बंगले झाले आणि त्यांच्या खाली पायाखाली बुटा आल्यात आणि गाड्या आल्यात. तर हे तुमच्याकडे आलं कुठून? आणि समाज होता आणि तिथेच राहिलाय. मग तुमच्या युती आघाडीचा आणि दलालीचा उपयोग काय झाला या समाजाला, याचं त्यांनी मला उत्तर द्यावं. म्हणून मी या लोकांना दलाल म्हणतो.
आपण लोकांनी जे प्रस्थापित पक्ष आहे त्यांच्याबरोबर युती करायची नाही, आघाडी करायची नाही. जर युत्या करायच्या नाहीत, आघाडी करायची नाही, तर मग आपण निवडून कसे जाणार, निवडून कसे जाणार त्यांच्यासोबत?
बघा, आता युती आघाडीचा जो मुद्दा आहे, तुम्ही जर राजकीय दृष्ट्या त्याच्याकडे पाहिलं तर युती आघाड्या दोन प्रकारच्या असतात. एक युती असते प्री इलेक्शन, म्हणजे इलेक्शनच्या आधी आपण कोणासोबत तरी हात मिळवणी करतो आणि आपण निवडून जातो आणि पुढे त्यांच्यासोबत राहायचं की नाही हे आपण ठरवतो. आणि दुसरी युती असते पोस्ट इलेक्शन, की बाबा आपण निवडून येतो आणि निवडून आल्यानंतर आपल्याला सत्तात सहभाग कुठे मिळतो आणि आपल्या समाजाच्या पदरात काय मिळतं याच्यावर आपण कुणासोबत जायचं, कुणाला पाठिंबा द्यायचं हे ठरवत असतो. तर आता तुम्ही जर प्री इलेक्शन आतापर्यंत ज्या आपण युत्या केल्या आहेत आंबेडकरी चळवळीच्या नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी, त्या सगळ्या युत्या आपण प्री इलेक्शन केलेल्या आहेत.
हा एक तुम्ही जर उत्तर प्रदेशचा एक्झाम्पल सोडलं की एक तिथे पोस्ट इलेक्शन युती झाली होती आणि मुख्यमंत्री पद आपण पदरात पाडून घेतलं होतं, ती एकच अशी घटना आहे या देशात. बाकी आपल्या जेवढ्या युती आघाड्या झाल्या त्या प्री इलेक्शन झालेल्या आहेत. मग आता प्री इलेक्शन ज्यावेळेस आपण युती आघाड्या करतो त्यावेळेस युती आघाडी, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, भाजप सारखा प्रस्तावित पक्ष असू दे किंवा काँग्रेस सारखा प्रस्तावित पक्ष असू दे, हा ज्या वेळेस आपल्याशी युती करायला येतो त्यावेळेस आपल्या डोक्यात एक गोष्ट असली पाहिजे की आपल्या मागे समाजाची ताकद आहे, म्हणून यांना निळ्या झेंड्याची गरज आहे आणि म्हणून हे आपल्याशी युती करायला आले. मग तुम्ही युती करत असताना तुम्ही त्यांच्याकडून काय पदरात पाडून घ्याल याचीच भूमिका जर तुम्ही समाजासमोर मांडणार नसाल तर त्या युती आघाडीला आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांनी समर्थन कसं द्यायचं, हा माझ्यासमोर मोठा प्रश्न असतो. की तुमची युती आघाडी होत असताना फक्त मला एक मंत्रीपद द्या, बाकी समाज आमचा असाच राहू द्या, किंवा मला एक विधान परिषद द्या, माझ्या मुलाला एखादं महामंडळ द्या आणि बाकी समाज आमचा असाच राहू द्या, अशी जर युती आघाडी असेल तर अशा युती आघाडीला ऍडव्होकेट जय गायकवाड आणि आंबेडकरी चळवळीचे जेवढे माझ्यासारखे तरुण आहे आमचा विरोध. युती आघाडी व्हायला पाहिजे. आपण एक लक्षात घ्या की आपण मेंढर नाही आहोत, आपण माणसं आहोत. तर आपण एका कुंपणात राहता कामा नये, आपण समाजात आलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण समाजात येतो तर आपण इथल्या सवर्ण समाजासोबत, इतर समाजासोबत बैठका घेऊन त्यांच्यामध्ये मिसळलं पाहिजे. पण त्यांच्यामध्ये मिसळत असताना एक कॉमन मॅक्झिमम प्रोग्राम आपण ठरवला पाहिजे. तो मॅक्झिमम प्रोग्राम काय असला पाहिजे की बाबा आम्ही आज तुमच्यासोबत येतोय तर या समाजातला दलित वर्ग, आदिवासी वर्ग, ओबीसी वर्ग, पिछडा वर्ग, महिला वर्ग आम्ही घेऊन येतोय, यांचं प्रतिनिधित्व प्रामुख्याने आम्ही करतो आणि तुम्ही सवर्ण आणि पुढारलेल्या समाजाचं नेतृत्व करता. मग तुम्ही ज्यावेळेस आम्हाला सोबत घेऊ इच्छिता त्यामुळे या वर्गाला पुढारण्यासाठी तुम्ही काय काय योजना आखलेल्या आहेत किंवा आम्ही तुमच्यासोबत आल्यानंतर तुम्ही आम्हाला या योजना पुढे आणण्यासाठी काय काय योजना करणार आहात किंवा काय काय कमिटमेंट करणार आहात याचं एक कॉमन पेपरवर अग्रीमेंट झालं पाहिजे. आणि ते अग्रीमेंट तुम्ही या समाजासमोर जाहीर केलं पाहिजे की बाबा आपण जर उद्या भाजपची युती केली, आपण जर उद्या शिवसेनेची युती केली, आपण जर उद्या काँग्रेसची युती केली तर काँग्रेस आपल्याला अशी अशी महामंडळ देणार आहे व एका वर्षातून आपल्या काहीतरी 10 लाख तरुणांना, 5 लाख तरुणांना रोजगार उभा करून देणार आहे, आपल्या काहीतरी इतक्या तरुणांना, बौद्ध समाजाच्या तरुणांना, SC समाजाच्या तरुणांना विधानसभेत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधित्व देणार आहे, तिकीट देणार आहे.
किंवा आपले जे अनेक वर्षापासून स्कॉलरशिपचे प्रश्न आहेत की स्कॉलरशिप कोणाचंही सरकारी आजपर्यंत कधी वेळेवर आलेली नाही, आपला मंत्री सामाजिक न्याय मंत्री असला तरी ते वेळेवर येत नाही. मग हा प्रश्न ही युती सोडवणार आहे. आणि आतापासून तुम्हाला व्याजाने पैसे घेऊन शिक्षण करायची गरज नाही, तुमचे स्कॉलरशिपचे पैसे वेळेवर खात्यात पडतील ही आमची कमिटमेंट झालेली आहे. आणि अशा सगळ्या कमिटमेंट झाल्यामुळे आम्ही ही युती करतोय. अशा युतीला 100% एक आंबेडकरी तरुण म्हणून माझा पाठिंबा असेल. परंतु फक्त माझ्या पदरात काहीतरी पडावं, माझ्या मुलाच्या पदरात काहीतरी पडावं, म्हणजे अशा युत्या झाल्या की यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या पण पदरात काही पडलं नाही. आणि मी म्हणजे आंबेडकरी समाज नसतो, मी म्हणजे आंबेडकरी नेता नसतो. आंबेडकरी समाज म्हणजे या समाजात असलेला प्रत्येक शोषित आणि शेवटचा घटक, याला न्याय कसा मिळेल हा आंबेडकरी समाज असतो. आणि त्याच्या दृष्टीने युती आघाड्या जर तुम्ही करत असाल तर आमचं तुम्हाला समर्थन.
श्यामदादांची एक सभा झाली किरण चन्नेंच्या विषयावरती आणि श्यामदादा जाहीरपणे तुम्हाला तुमच्याकडे बघून तुमच्याकडे हात करून बोलले की अशा अनेक किरणांचा आता जय व्हावा. म्हणजे श्यामदादांना कुठेतरी असं वाटतंय जय गायकवाडांच्या माध्यमातून त्यांना आंबेडकरी चळवळीमधले तरुण दिसतात आहे की यांनी आता ही चळवळ खांद्यावर घ्यावी. आणि आत्ता लगेचच स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन लागलेले आहेत. उल्हासनगर महानगरपालिका असेल, बाकीच्या महानगरपालिका असतील, त्यांच्या इलेक्शन लागलेले आहेत. तर मग जय गायकवाड उल्हासनगर महानगरपालिकेचे जे इलेक्शन आहे त्याच्याकडे कसे बघतात आहे, प्लस तुमची जी स्वराज्य संघटना आहे तिची याच्यामध्ये काय भूमिका आहे, तर आपण स्पष्ट कराल तर बरं होईल.
बघा, श्याम दादा हे अभ्यासू नेतृत्व आहे हे अख्ख्या समाजाने मान्य केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आंबेडकरी चळवळीला एकूण आता ही वेळ आलेली आहे की निदान बाबासाहेबांचे 5 पुस्तकं वाचल्याशिवाय आपण कुणाला नेता म्हणू नये. कारण सध्याचं वातावरण असं आहे की तरुणांमध्ये जी दिशाहीनता आलेली आहे त्याला कुठेतरी समाज पण जबाबदार आहे. कारण काय झालंय की जो बॅनरवर पटकन येतो, जो पटकन लाईमलाईट मध्ये येतो किंवा ज्याला कुठल्या आमदार खासदार आला, नगरसेवक आला, त्यांनी नावाने आवाज दिला, असा माणूस पटकन नेता होतो, असा एक समज या तरुणांमध्ये झालेला आहे. त्यामुळे आंबेडकरी चळवळीचे तरुण जे आधी वाचत होते, बाबासाहेब वाचल्याशिवाय चळवळीमध्ये काम करायला येत नव्हते, ते आज कुठेतरी चमकेशगिरी केली तर आंबेडकरी चळवळीमध्ये आम्हाला काम करायला मिळेल अशी त्यांची एक धोरणं झालेली. आणि या सगळ्या तरुणांमध्ये कदाचित दादांना असं वाटत असेल की जय गायकवाड हा अपवाद आहे आणि हा बाबासाहेब आंबेडकर वाचल्यानंतर काही प्रमाणात चळवळीत आलेला आहे आणि ह्याच्या या भूमिका ज्या असतात ते बाबासाहेब आंबेडकरांना धरून असतात आणि कोणाची तरी चाटेगिरी करणं, कोणाची तरी लालगोटेपणा करणं, कोणाच्या तरी मागे फिरणं हे मी किंवा स्वराज्य संघटनेचा एकही कार्यकर्ता करत नाही. त्यामुळे त्यांना असं वाटलं असेल की अनेक किरणांचा जय व्हायला पाहिजे, म्हणजे जय गायकवाड सारखे किंवा किरण चन्यासारखे स्वाभिमानी तरुण तयार व्हायला पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, मी असो किंवा नसो, पण स्वाभिमानी तरुण तयार झाल्याशिवाय या आंबेडकरी चळवळीची दिशा बदलणं अशक्य आहे. त्यामुळे समाजाला जर असं वाटतं की या चळवळीची आपल्याला दिशा बदलायची असेल तर समाजाने सगळ्यात पहिले आपल्या विभागातले जे चमकेश लोक असतात, जे पटकन लाईमलाईट मध्ये येण्यासाठी आणि प्रसिद्ध होण्यासाठी कुठल्या तरी बॅनरवर जातात, कुठल्या तरी पक्षात जातात, कुणाच्या तरी चाकरीगिरी करतात, अशा चाट्या लोकांना नकारलं पाहिजे. आणि खरोखर समाजात जो वाचक तरुण आहे, जो आंबेडकरी चळवळीचा अभ्यास करतो, ज्याला आंबेडकरी चळवळीचे प्रश्न समजतात, ज्याला येणाऱ्या पिढीचे प्रश्न समजतात, ज्याला येणाऱ्या पिढीच्या दिशा कशा बदलायची याच्यावरती त्याच्याकडे काहीतरी धोरण आहे, त्याच्याकडे काहीतरी आखणी आहे, जो चमकेश नाही, अशा लोकांसोबत जावं, अशा तरुणांच्या मागे उभं राहावं. तुम्हाला सांगतो, आपल्याला येणाऱ्या 5 वर्षाची दिशा बदललेली दिसेल आणि अनेक स्वाभिमानी तरुण या चळवळीचं काम करताना आपल्याला दिसतील. दुसरा प्रश्न आपल्याला विचारला की आपण महानगरपालिकेच्या दृष्टीने या सगळ्या चळवळीकडे कसे पाहतात, तर महानगरपालिकेचं जे म्हणजे अख्खं इलेक्शन जे आहे, मला असं वाटतं की हे संपूर्ण इलेक्शन सध्याच्या परिस्थितीत भांडवलदारांच्या हातात गेलेलं इलेक्शन. आणि समाज असो, कुठलाही समाज असो, या इलेक्शनमध्ये पैसे कसे कमवता येतील, मग तो कार्यकर्ता असो की तो मतदार असो, की तुम्ही आम्हाला काय द्याल आणि त्याच्यावर आम्ही तुमचं पुढचं भवितव्य ठरवू, अशा पद्धतीचं इलेक्शन हा एक इव्हेंट झालेला आहे. त्यामुळे सध्या तरी आपण त्वरित काही बदलू शकत नाही, पण मला आशा आहे की या समाजातला जो स्वाभिमानी वर्ग आहे, जो बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग आहे, जो वाचक वर्ग आहे, तो नक्कीच अशा तरुणांना या निवडणुकीत संधी देईल जो स्वाभिमानी आहे, जो प्रामाणिक आहे आणि ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी गद्दारी केलेली नाही.
या इंटरव्ह्यू मध्ये सरते शेवटी जो आंबेडकरी चळवळीतला जो तरुण वर्ग आहे, जो आता तुम्ही मुद्दा बोलताय, कुठेतरी मलाही जाणवते का आमचा तरुण भरकटत चाललेला आहे, त्याला दिशा नाहीये, तो दिशाहीन होत चाललेला आहे. तर आपल्या तरुणांना या व्हिडिओच्या माध्यमातून जे जे तरुण आपला हा व्हिडिओ बघत आहेत त्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
त्यांना मी हेच संदेश देईल की आंबेडकरी चळवळीत काम करणं सोपं नाही, इतर चळवळीत काम करणं फार सोपं आहे. कारण इतर पक्ष संघटनेत किंवा चळवळीत तुम्ही गेला तर तिथे काही नसतं, तिथे तुम्ही पूजा अर्चना करा, एखाद्या धर्माचं नाव घ्या, झेंडे घ्या, निघा, तुम्हाला सगळे स्वीकारतील. पण आंबेडकरी वर्ग जो आहे हा पटकन कोणाला स्वीकारत नाही. तुम्ही बघितलं असेल की या समाजाने घडवलेले मोठमोठे नेते आज संपवलेले आहेत.
आणि हा समाज ही मोठमोठे नेते स्वीकारला तयार नाही. तर जी चूक आपल्या आधीची पिढीने केली ती तुम्ही करू नका. तुम्हाला जर खरोखर या समाजाचं नेतृत्व करायचं असेल तर आजपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचायला सुरुवात करा. आजपासूनच तुमच्या भविष्यातले प्रश्न काय, तुमच्या येणाऱ्या पिढीचे प्रश्न काय याच्यावर अनालिसिस करायला सुरुवात करा, याच्यावर भाष्य करायला सुरुवात करा. आणि आंबेडकरी चळवळीत जर काम करायचं असेल आणि तुम्हाला नेता निवडायचा असेल आणि कोणी जर तुम्हाला येऊन सांगत असेल की मी आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व करतो, मी आंबेडकरी चळवळीचा नेता आहे, तर त्याला पहिला प्रश्न करा की तू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची किती पुस्तकं वाचले हे पहिले मला सांग. आणि तू जर कमीत कमी 5 पुस्तकं वाचले असतील तरच मी तुला माझा नेता म्हणून स्वीकारेल. ही भूमिका इथला तरुण जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत आंबेडकरी चळवळीची दिशा बदलणार नाही. कारण नेता हा दिशा देणारा असावा आणि नेत्याच्या मागे अख्खा समाज चालत असतो. आणि नेता जर डोळ्यावर पट्टी बांधून एखाद्या खड्ड्यात पडला तर हा अख्खा समाज खड्ड्यात जाईल. त्यामुळे नेता हा डोळस असला पाहिजे आणि हा दूरदृष्टी असणारा नेता असला पाहिजे. तर तुमच्या आजूबाजूला जो दूरदृष्टी असणारा तरुण असेल, जो दूरदृष्टी ठेवणारा नेता असेल, ज्याला तुमचे प्रश्न कळत असेल, आणि फक्त प्रश्न तुमचे नाही तर लक्षात घ्या, आपली जी चळवळ आहे ही अनेक पिढ्यांची चळवळ आहे. मी सतत म्हणतो की तो पॅन्थर झिजला नसता तर आज आपण सजलो नसतो, तो पॅन्थर झिजला नसता तर आज आपण सजलो नसतो, आणि आज जर आपण झिजलो नाही तर येणारी पिढी सजणार नाही. तर ही जी आंबेडकरी चळवळी ही तुमच्या माझ्या पुरती मर्यादित नाही, ही आपली येणारी जी मुलं आहेत आणि त्यांचे मुलं आहेत याचं फळ त्यांना मिळणार आहे. त्यामुळे प्रामाणिकपणे आपली ही जे स्वतंत्र बाबासाहेबांनी फार कष्टाने दिलं, ही लोकशाही फार कष्टाने दिलं, हे संविधान फार कष्टाने दिलं, हे जर येणाऱ्या 5 पिढ्यांसाठी टिकवायचं असेल तर आज तुम्हाला आम्हाला झिजावं लागेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचावं लागेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आणि पुस्तकं घेऊन घराबाहेर पडावं लागेल. आणि इथला प्रत्येक तरुण हा वाचक झाला पाहिजे आणि नेतृत्व करणारा झाला पाहिजे याची जबाबदारी घ्यावी लागेल. त्यामुळे तरुणांना माझं आव्हान आहे की बाबासाहेब वाचायला सुरुवात करा, तुम्हाला दिशा भेटल्याशिवाय ही चळवळ थांबणार नाही.
धन्यवाद ॲडव्होकेट जय गायकवाड. आज आपण दिलखुलास गप्पा मारल्या. बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये पुढे काय पद्धतीने आपण गेलो पाहिजे, कशा पद्धतीने चळवळ पुढे जाऊ शकते, आणि साहजिकच आहे आंबेडकरी चळवळीचा संपूर्ण जो बेस आहे हा युवांवर आहे. या युवाच आहे जे या देशाला घडवू शकतात आणि या चळवळीला वाचवू शकतात.
वाचू शकतो.
तर जय गायकवाड साहेब, आपण आपल्या चॅनलवर आलात आणि आपण इंटरव्ह्यू दिलात त्याबद्दल मी आपल्या Rupnanda Thoughts या यूट्यूब चॅनलच्या वतीनं आपले आभार मानतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जर या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक कमेंट्स करायला विसरू नका. या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.